सोलापुरातील स्वास्थ्यप्रेमींसाठी व आपले शरीर निरोगी व बळकट ठेवणाऱ्या युवक युवतींसाठी एक आनंदाची बातमी आहे. काल सोलापुरातील मध्यवर्ती भागात असलेल्या सराफ बाजाराजवळील नवे अत्याधुनिक FITRIUM फिटनेस जिमचे भव्य उद्घाटन करण्यात आले. तर हा एक फिटनेस जिमच नसून लोकांना फिटनेस आणि स्वास्थ्य संबंधी जागृत ठेवण्यासाठी मदत करेल आणि त्यांना एक निरोगी जीवनशैली स्वीकारण्यासाठी प्रेरित करेल. या भव्य फिटनेस जिमचे उद्घाटन माजी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी पोलीस आयुक्त सोलापूर राजेंद्र माने, सोलापूरचे कर्तव्यदक्ष पोलीस उपायुक्त विजय कवाडे आणि FITRIUM जिमचे संचालक रोहित व रोहन बाळासाहेब गायकवाड आदी मान्यवरांची उपस्थिती होती. उद्घाटनानंतर आलेल्या पाहुण्यांनी जिममध्ये असलेल्या अत्याधुनिक मशिनरींचा व मिळणाऱ्या सुविधांची पाहणी केली. हा जिम सोलापूरच्या फिटनेस प्रेमींसाठी एक नवा पर्याय असू शकेल आणि शहरवासियांना त्यांचे स्वास्थ्य आणि फिटनेसला अधिक बळकटी देण्यास मदत करेल.
Snow Music Studio. Snow Music Studio.